चलेगा, अब महायुती का ट्रेंड चलेगा असं म्हणत महायुतीचं इंजिन जे सुटलंय ते सुटलंच आहे. वेगवेगळ्या एक्झिट पोल्सनी महायुतीबाबत अंदाज वर्तवले आणि ते विजयाचे अंदाज आता अचूक ठरले आहेत. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे जिल्ह्यात आता नक्की कोणाचा ट्रेंड पाहायला मिळतोय? पुण्यातल्या 21 मतदारसंघांमध्ये नक्की काय चित्र आहे, कोण मारतोय तिथे बाजी, याचा आढावा घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एक है तो सेफ है म्हणत भाजपनं विजयाची चांगलीच सरशी केलेली आपल्याला दिसून आली आहे. महाराष्ट्राची सगळ्यात लक्षवेधी ठरलेली निवडणूक म्हणजे 2024 ची विधानसभा निवडणूक. महाराष्ट्रानं 2014 पासून भाजपची सत्ता पाहिली. 2019 मध्ये ती जरी ठाकरेंकडे गेली असली तरी सुद्धा भाजप चर्चेत होतच. त्यानंतर पुन्हा 2022 मध्ये शिंदे भाजपमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा महायुतीतून भाजपची सत्ता आली. आता यंदा पुन्हा 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुती बाजी मारताना दिसते. आता कुठे विजयाचा गुलाल उधळला गेलाय, चला जरा सविस्तर बघूया. एकूण 288 मतदारसंघांपैकी 220 जागांवर महायुतीच्या उमेदवारांची आघाडी आहे, तर 57 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे आहेत. या निवडणुकीत इतरांना 11 तर मनसे, वंचित बहुजन आघाडी यांना एकाही जागावर आघाडी नाही. महायुतीत भाजपा 136, शिवसेना शिंदे गट 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 37 जागांवर आघाडी घेतली आहे. तर काँग्रेस 19, ठाकरे गटाला 19 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 19 जागांवर आघाडी आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे जिल्हे येतात. या जिल्ह्यात महायुतीची चांगलीच आघाडी पाहायला मिळाली आहे. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर अजित पवार भाजप, शिवसेना शिंदे पक्षाच्या सरकारमध्ये सामील झाले. पुणे जिल्ह्यात यंदा प्रामुख्यानं अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी लढत दिसून आली. याशिवाय भाजप विरुद्ध काँग्रेस असं चित्र काही जागी होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंही जिल्ह्यातील काही मतदारसंघात उमेदवारांना उभे केलं होतं. मात्र प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडीतील उमेदवारांमध्येच लढती रंगली. पुणे जिल्ह्याचा आढावा घ्यायचा झालं तर कसबा मतदारसंघ आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेस, हेमंत रासने भाजपा, गणेश भोकरे मनसे, कमल व्यवहारे अपक्ष, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातून आमदार सिद्धार्थ शिरोळे भाजपा, दत्ता बहिरट काँग्रेस, मनीषा आनंद अपक्ष, कोथरूड मतदारसंघात आमदार चंद्रकांत दादा पाटील भाजपा, चंद्रकांत मोकाटे उबाठा, किशोर शिंदे मनसे, खडकवासला मतदारसंघात आमदार भीमराव तापकीर भाजपा, सचिन दोडके राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, मयुरेश वांजळे मनसे, हडपसर मतदारसंघात आमदार चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रशांत जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, साईनाथ बाबर मनसे, वडगाव शेरी मतदारसंघात आमदार सुनील टिंगरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बापूसाहेब पठारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, पर्वती मतदारसंघात आमदार माधुरी मिसाळ भाजपा, अश्विनी कदम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, आबा बागुल काँग्रेस बंडखोर अपक्ष, सचिन तावरे बंडखोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, pune कॅम्प मतदारसंघात आमदार सुनील कांबळे भाजपा, रमेश बागवे काँग्रेस. इंदापूर मतदारसंघात हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, दत्ता भरणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रवीण माने अपक्ष. बारामती मतदारसंघात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, युगेंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. पुरंदर मतदारसंघात संजय जगताप काँग्रेस, विजय शिवतारे शिवसेना, एकनाथ शिंदे संभाजीराव झेंडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार असे आमने सामने पाहायला मिळाले होते. या मतदारसंघांमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी महायुती जिंकताना दिसते. कसबा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर पराभूत झाले आहेत, तर हेमंत रासने विजयी झाले. pune कॅम्प विधानसभा मतदारसंघात 20व्या फेरी अखेर सुनील कांबळे यांना 75,726 मतं मिळाली, तर रमेश बागवे यांना 62,470 मतं मिळाली. 10,320 मतांनी भाजपचे कांबळे विजयी झालेत, तर कोथरूडमधून चंद्रकांत पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. बारामतीमधून अजित पवार तर मावळमधून सुनील शेळके हे विजयी झालेत. चिंचवड विधानसभेतून महायुतीचे शंकर जगताप पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी तिरंगी लढत होत असून जगताप यांनी बहुमत कायम ठेवलं होतं. पोटनिवडणुकीतही अश्विनी जगताप या विजयी झाल्या होत्या. आता ही चिंचवडमध्ये भाजपच्या विजयाची पुनरावृत्ती झाली आहे. चिंचवडमधून शंकर जगताप विजयी झालेत. वडगाव शेरीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बापू पठारे यांनी या मतदारसंघातून 4,833 मतांनी विजयी होत शरद पवार गटाचा झेंडा फडकवलाय. शिवाजीनगर मतदारसंघात भाजपचे सिद्धार्थ शिरोळे सुमारे 36,814 मतांनी विजयी झालेत. शहरातील राखीव असलेल्या पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर हे आघाडीवर आहेत. गेल्या वेळी म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत भीमराव तापकीर यांनी तिसऱ्यांदा तिकीट मिळवलं होतं. मात्र त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका बसल्याचं दिसतंय, कारण तापकीर यांनी 1,20,518 इतकी मतं मिळाली असती तरी त्यांचा विजय निसटताच होता. आता इथून 37,000 मतांनी भीमराव तापकीर हे पुन्हा एकदा विजयी झाले. तर हडपसर मतदारसंघातून चेतन तुपे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली आहे. पर्वतीमधून पर्वती विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार माधुरी मिसाळ या 55,000 मतांनी विजयी झालेल्या दिसत आहेत. त्यांनी 13व्या फेरी अखेर 41,516 मतांचं लीड मिळवलं होतं. आंबेगाव मतदारसंघात भाजपचे दिलीप वळसे पाटील विजयी झालेत. इंदापूर मतदारसंघात अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील असा सामना रंगला होता. तिथे दत्तात्रय भरणे लीड करताना दिसून येत आहेत. दौंडमधून भाजपचे राहुल कुल हे विजयी झालेत. भोसरीत भाजपचे महेश लांडगे 64,000 मतांनी विजयी झालेत. आता शेवटचा मतदारसंघ उरतो तो म्हणजे पुरंदर विधानसभा मतदारसंघ. इथूनही शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे हे विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. अशा प्रकारे pune जिल्ह्यामधल्या या मतदारसंघांमध्ये एक मतदारसंघ सोडला तर जवळजवळ सर्वच मतदारसंघांमध्ये महायुती विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. आता काही ठिकाणचे निकाल जरी यायचे बाकी असले तरी तिथे महायुती ही लीडवर आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात महायुतीची सत्ता येणार हे जवळजवळ नक्की झालंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महायुतीला मिळालेली पुणे जिल्ह्यातील ही सरशी पुणे जिल्ह्यातील महायुतीचा असलेला प्रभाव दाखवून देते. याबाबत तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.